श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की महाराजांचा लिखित नामजप कसा करावा, त्याचे काही नियम आहेत का, त्याचे काय फायदे होतात आणि ही सेवा जी आहे ती पूर्ण कशा पद्धतीने करावी, ही संपूर्ण माहिती तुम्हाला याच व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. स्वामींचा लिखित नामजप म्हणजे नेमकं काय, तर लिहिलेला जो जप असतो त्याला आपण म्हणतो की लिखित नामजप. आता महाराजांचं स्मरण जे आहे ते आपण कुठे ना कुठे करत असतो. कोणी माळेवर जप करतं तर कोणी असंच उभ्या उभ्याच जप करतं की आपल्याला वेळ नाही, आपली कामं पण चालू आहे आणि महाराजांचं स्मरण पण चालू आहे, अशा पद्धतीचा पण जप केला जातो. तर हा लिखित स्वरूपाचा जो नामजप आहे तो लिहिता लिहिता केला जातो. तर हा नामजप केल्याने काय फायदे होतात? आयुष्यात कितीही अडचणी असू द्या, संकट असू द्या, या अडचणी, संकट आणि दुःखांतून निघण्यासाठी महाराज आपल्याला नक्कीच मदत करतात. जेव्हा तुम्ही हा नामजप कराल तेव्हा तुम्हाला याची अनुभूती नक्की येईल. तर हा कसा करायचा, कधीपासून सुरुवात करायची, ही सर्व माहिती तुम्हाला पाहिजे असेल तर बघा, स्वामींचा नामजप लिखित स्वरूपाचा करायचा असेल तर तुम्ही आत्तापासूनही सुरुवात करू शकता, म्हणजे अगदी आजपासूनही सुरुवात करू शकता. याच्यासाठी नामजप लिहिण्यासाठी आपल्याला केंद्रामध्ये एक वही मिळते आणि त्याच्यावरती आपल्याला एका पेजवर 108 अशा पद्धतीने नामजप लिहायचा असतो. आता जर तुम्हाला केंद्रामधून ही वही घेणं शक्य नसेल तर तुम्ही तुमच्याच घरची जी वही असते तर तिच्यामध्ये सुद्धा लिखित स्वरूपाचा नामजप करू शकता. आता हा नामजप करायला जर आपल्याला आता प्रकट दिन आलेला आहे, आतापासून सुरुवात केली प्रकट दिनापर्यंत तरीही हरकत नाही, रोज एक पेज तुम्ही लिहू शकता. तुमची हरकत नसेल तर तुम्ही जास्तसुद्धा लिहू शकता, एका पेजवर 108 वेळा, म्हणजे अशा पद्धतीने आपले एक माळ जप जो आहे तो रोज होणार आहे. पण जेव्हा तुम्ही महाराजांचं स्मरण करत लिखित स्वरूपाचा नामजप करता तेव्हा आपलं मन जे आहे ते एकाग्र होतं आणि खूप वेळा आपला नामजप होतो. म्हणजे श्री स्वामी समर्थ जेव्हा तुम्ही लिहिता तेव्हा पण आपला जप होतो, त्याच्यानंतर आपण त्या अक्षराकडे बघतो तेव्हा पण आपला जप होतो, म्हणजे आपण व्यवस्थित बरोबर लिहिलं आहे की नाही तेव्हा पण आपला जप होतो. आणि लिहिण्याच्या अगोदरसुद्धा मनामध्ये एकदा विचार करतो तेव्हा पण आपण जप करतो. म्हणजे एकंदरीतच काय की आपण जेव्हा 108 वेळा नाम लिहितो तेव्हा आपला खूप वेळा जप होतो. तर असा जप जो आहे तो करत असताना खूप आपलं मन जे आहे ते खूप एकाग्र होतं आणि ते लिहिता लिहिता आपण त्या नामामध्ये रमून जातो. कधी कधी काय होतं, जेव्हा आपण namsmaran करत असतो माळ घेऊन तेव्हा बऱ्याच प्रकारचे विचार आपल्या मनामध्ये घोळवत असतात. पण जेव्हा आपण लिहित असतो तेव्हा हे जे namsmaran आहे ते अत्यंत वेगळं असतं आणि आपलं लक्ष जे आहे ते पूर्णतः हे लिहिण्याकडे असतं. त्याच्यामुळे लिखित नामजप हा अत्यंत प्रभावी आहे. तर आता हा कशा पद्धतीने करायचा किंवा याच्यासाठी काय नियम पाळायचे, तर तुम्ही सुरुवात जी आहे ती कोणत्याही गुरुवारपासूनही करू शकता. तुम्हाला जितकं वाटेल तितकं तुम्ही हे जप जे आहे ते लिहू शकता. तर गुरुवारपासून करा एकतर सुरुवात, नाहीतर कोणत्याही वारी आत्तापासून केली तरी हरकत नाही. प्रकट दिनापर्यंत जेवढं होईल आपलं नामजप लिहून तर तेवढा झालेला अतिशय उत्तम. कारण असं म्हटलं जातं की जेवढा जास्तीत जास्त आपण नामजप करू तेवढं ते आपल्यासाठी योग्य राहतं किंवा मग तेवढी देवतेचा प्रभाव जो आहे तो आपल्या घरावरती तेवढा जास्त असतो, सकारात्मक ऊर्जा जास्त असते. जर महाराजांकडे आपण सेवेचा बॅलन्स जास्त केलेला असेल तर कितीही मोठे संकट येऊ द्या, महाराज आपल्याला त्या संकटांतून काढणार आहेत. आणि त्याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाची सेवा जी कोणती असेल तर ती आहे namsmaran. तर ही लिखित namsmaran जे आहे किंवा लिखित नामजप जो आहे तो तुम्ही कधीही सुरू करू शकता. पण तुम्हाला जर या कालावधीमध्ये म्हणजे प्रकट दिनासाठीच करायचा नसेल तर तुम्ही कोणत्याही गुरुवारी सुरू करा. त्याच्यानंतर आपण जो लिहिलेला नामजप आहे तर त्याच्या वहीचं काय करायचं किंवा मग तो लिहिताना कधी लिहायचा, सकाळपासून तर संध्याकाळी झोपेपर्यंत तुम्ही कधीही लिहू शकता, 12 ते 12:30 ही वेळ सोडून. सकाळी उठल्यानंतर आंघोळ केल्यानंतर लगेच लिहायला घेतलं म्हणजे महाराजांची पूजा वगैरे झाली की त्याच्यानंतर लगेच आपण हा जप केला तरीसुद्धा हरकत नाही. याच्यासाठी आपल्याला एक लाल रंगाचा पेन लागणार आहे आणि आपल्या स्वतःच्या घरच्या नोटबुकमध्ये जरी तुम्ही हा जप करत असाल तरीही हरकत नाही. किंवा मग अगोदर सांगितल्याप्रमाणे केंद्रामध्ये आपल्याला जे पुस्तक आहे किंवा वही आहे तर ती मिळते, आपण त्याच्यामध्ये सुद्धा हा जप जो आहे तो करू शकतो. तर सकाळी उठल्यानंतर आंघोळीनंतर आपण हा करू शकतो. जर तुमची म्हणजे सकाळीच आंघोळ केली पण दिवसभरामध्ये आपण कधीही करायचा असला तर जेव्हा तुम्हाला करायचा असेल तेव्हा शक्यतो तोंड हातपाय धुवून मग जप लिहायला बसायचं आहे. आता हे काही बंधन नाही आहे आपल्याला की तोंड हातपाय धुवून बसायचं, परंतु एक कोणतीही सेवा करायची असली, साधा दिवा जरी लावायचा असला तरीसुद्धा आपण तोंड हातपाय धुवूनच जातो ना, तर तशाच पद्धतीने. आणि शक्यतो लाल शाईच्या पेननेच हा नामजप लिहायचा आहे. आणि जी रेषा असते आपल्या वहीची तर त्या रेषेवरतीच आपल्याला हा नामजप लिहायचा आहे. आणि लाल रंगाने लिहिण्याचं कारण काय, तर लाल रंग जो आहे तो प्रेमाचं प्रतीक आहे. प्रत्येक पानावर आपण 108 नामजप लिहायचे आहे. अर्धवट पान कुठेही लिहू नका. नामजप लिहिताना मनामध्ये श्री स्वामी समर्थ असा उच्चार करीत लिहायचा आहे. नामजप कोणत्याही भाषेमध्ये आपण लिहू शकतो, मराठी, हिंदी, इंग्लिश. लिखित नामजप वही योग्य जागेस ठेवावी. तिची पाने खराब करू नयेत किंवा पाने खराब होऊ देऊ नये किंवा त्याच्यावर तेल सांडू नये. ही वही जी आहे ती पायदळी तुडवली जाणार नाही याची आपण काळजी घ्यायची आहे. परिवारातील एकाने अथवा सर्वांनी मिळून ही वही जी आहे ती पूर्ण करावी. नामजप पूर्ण झाल्यावर लिखित वहीची पूजा श्री स्वामी समर्थ महाराज देवताभ्यो नमः असे म्हणून अक्षता, पाणी, गंध, हळद, कुंकू, फूल, नैवेद्य, साखर अर्पण करावी.
स्थानिक लोकांनी श्री स्वामी समर्थ महाराज मंदिरात ही वही जी आहे ती अर्पण करायची आहे अथवा श्रीराम, श्रीकृष्ण, मारुती किंवा मग देवी इत्यादी मंदिरांच्या पायाभरणीच्या वेळी अथवा वाहत्या नदीच्या पाण्यात किंवा मग समुद्रात ही वही जी आहे ती तुम्ही अर्पण करू शकता. तुम्ही काही दिवस ही जी वही आहे ती घरामध्ये सुद्धा ठेवू शकता. ही पूर्ण वही जर तुम्ही घरामध्ये ठेवली तर तुमच्या घरातील जे दोष आहेत ते सुद्धा निघून जातात. तर त्याचबरोबर ही वही जी आहे ती आपल्याला कुठे अर्पण करता येते? समाधी मठ अक्कलकोट, वटवृक्ष मंदिर अक्कलकोट, अन्नछत्र मंडळ अक्कलकोट येथे सुद्धा आपल्याला ही वही जी आहे ती अर्पण करता येते. आता याच्यासाठी काही नियम आहेत की कधी आपल्याला ही लिहायची नाही. तर जेव्हा तुम्हाला सूतक असेल किंवा मग मासिक धर्म असेल तर या कालावधीमध्ये आपण हा नामजप लिहायचा नाही आणि हा नामजप लिहित असताना शक्यतो कुणाशी बोलायचं नाही. याच्यामुळे या नामजपामध्ये मन रमतं आणि आपण व्यवस्थितरित्या महाराजांचा नामजप करू शकतो. आता एका पानावरती 108 वेळा आपण नामजप लिहिणार आहोत. अशी 104 पाने या पुस्तकामध्ये वहीमध्ये दिलेली आहेत आणि हा जो नामजप आहे तो 11,232 वेळा होत असतो. तर आपण तसं काउंट करत नाही की आपला किती वेळा नामजप होतो, परंतु तुम्ही जर या लिखित स्वरूपाचा नामजप केला तर तो तुम्ही काउंटसुद्धा करू शकता आणि हे जास्तीत जास्त नामजप करण्याचा आपल्याला फायदासुद्धा होऊ शकतो. महाराज आपल्याला कोणत्याही संकटातून बाजूला काढू शकता. कोणतंही कितीही मोठं संकट असू द्या, आपण त्या संकटातून लवकरात लवकर बाहेर निघतो. अशा पद्धतीने आपल्याला हा लिखित स्वरूपाचा नामजप करायचा आहे. I hope की दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.